पूजा आजारी पडली आहे का नाही? सलाईन लावलं आणि दर्शू बस. काय दर्शन
दवाखान्यात
तुझा आवाजच येत नाही मला.
दवाखान्यात
हां, कोणाला आणलंय? कोणाला आणलंय दवाखान्यात?
मम्मीला
काय झालं मम्मीला?
पोट दुखते.
पाय दुखतोय?
पोट.
पूजा आजारी पडली. दोन तीन दिवस झाला आजारी होती, पण गोळ्या औषधं पहिल्यांदा केली आणि आज नाही जास्त पोटात दुखायला लागल्यामुळे ॲडमिट केले. सलाईन लावलं तिला. इकडं आहे शेवट एकदम कडला. आजारी पडलं की लगेच बघावं लागतं माणसाला. नग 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 करते ती, आहे का नाही दर्शन?
हो.
मम्मी काय म्हटली रे? हां, काय म्हणत होती मम्मी?
कुठं?
नग मला दवाखान्यात. काय म्हणायची?
मग मला
काय होतंय मला काय म्हणायची?
पोटात.
हां, होईल बरं म्हणायचं. पण आता काय झालं? आता लय दुखलं का? हां. तर बघा मंडळी, आम्ही आलेलो आहे लवळमध्ये, चोपडे हॉस्पिटल आहे इथं लवळला. आमचं फॅमिली डॉक्टर आहेत ते. भरपूर अशी गर्दी असते इथं बरं का. गर्दी म्हणजे काय साधी नसती का, तर गुण बी तसाच येतो डॉक्टरांचा. आमच्या फॅमिली डॉक्टर आहेत ते. पूजा आज पडली आजारी, तिला आणलं दवाखान्यात. आज म्हणण्यापेक्षा दोन चार दिवस झाला आजारीच आहे ती. जाऊ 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 म्हणलं, राहील की. परवा दिवशी आली, नुसतं इंजेक्शन घेतलं.
तो आता मोबाईल बघायला
काय आता मोबाईल बघायला लागली. ठेव. काय करायला लागली रे आता?
मोबाईल बघायला.
<laughs> दर्शन मध्ये येतो का आता मोबाईल बघायला लागली. मग काय आजारी असल्यावर मोबाईल बघत नाही ती? नाही ते बघ नीट बसायचं. तुला करमतंय का मम्मीशिवाय? वर बघ की पॅन्ट चावणी तशी पाना पाला. आणि बाहेर पूजाला गरम व्हायला लागल्यावरती हवा घालत होता. कशी हवा घालायचा तू? लय शहाणा आहे.
आणि मम्मी म्हणायची, ए सरक तिकडे, कांद्याची वास येते या.
<laughs> तो तू वडापावचा कांदा खाल्लाय ना मगाशी वडापाव सांगा त्याच्यामुळे ओके.
आणि मम्मीने बी कांदा खाल्ला. मम्मीने बी खाल्ला.
तरी बी तुला माया करायला लागलो. काय म्हणायची?
सरक तिकडे, हाय गाणं.
खाऊन वडापावचा हवा घालून.
हां, अशी म्हणायची काय? बरं, मग दर्शन काय चाललंय काय नाही? यशला घरीच ठेवलंय, आईपाशी थांबला यश.
दादा म्हणते मला चॉकलेट खायला.
चॉकलेट खाल्ल्यावर असं आजारी पडतोय मम्मीसारखं. मम्मीनं चॉकलेट खाऊन खाऊन आजारी पडली, कळलं का?
ए, मला चॉकलेट खात नव्हते.
खाल्लं होतं चोरून, तुझं चॉकलेट खाल्लेलं त्यानं, म्हणून आजारी पडली होती.
काय?
तुझं चॉकलेट खाल्लेलं चोरून, त्याच्यामुळे आजारी पडली होती, कळलं का?
कशाला खायचं?
हां, मग नाही खायचा. बरं, आपल्या फॅमिलीला सांग की
मग खोबऱ्याचं.
काळजी घ्या म्हणावं, चॉकलेट खाऊ नका.
पप्पा, खोबऱ्याचं चालतंय.
चालतंय की? होय, खोबरं खायचं, खारका खायच्या, तूप खायचं.
आणि तूप असं
हां,
अजून का असं खायचं असं आणि
तूप होय. बरं, चल मग मम्मीला काय बोलायचं का तुला?
मम्मी
आणि ती मम्मीला सुई लावल्यावर काय झालं तर? होय, काय आलं?
ड्रॅगन ड्रॅगन
रक्त असं लाल लाल बाहेर रक्त आलं आहे का नाही?
असं काय इथं लावलं होतं
मग चॉकलेट खाल्लं का असंच आजारी पडतंय, मग सुई खालते ती मग खरं.
बापा का इथं अशी सुई घाल घालवली होती आणि का असं उभं राहिलं.
हां, कळलं का? चॉकलेट खाल्ल्यावर तसं होतंय काय?
आणि खोबरं खाल्ल्यावर, खोबऱ्याचं चॉकलेट खाल्ल्यावर.
नाही काय? हे काय आजारी पेशंट झोपलं इथं. काय हो पेशंट?
दुसरं लावलंय सगळं.
होय, वाटतंय का बरं जरा काय? दुसरी बाटली चालू आहे आता.
झोपले होते.
होय, पोटात दुखाय झालंय का कमी काय? थोडं दुखतंय का? आता पिणार का चहा?
चहाचा काय संबंध आहे? चहाचा काय संबंध आहे?
कशी हसवली, कशी हसवली. त्याचं नाव का लई हसते बघायला की तिला चहा लई पडतो प्यायला, पण मी काय पिऊ देत नाही तिला.
काय काय नसलं तरी चहाचाच तेवढं सांग.
आहे का नाही? मला तेवढंच सांगायचं.
दुसरं हे नाही बाकी चहा एवढं सांगा सर.
हां, दुसरे दुसरे अजून एक आहे की
कशात बस की दोन्हीच
आता ते जेवढे लावायचे तेवढे लावायला लागते ते.
जेवढं लावायचं मग डॉक्टरांनी सांगितलं का लावायचं तेवढं दहा
हो, मग ठीक आहे. हे का चिट्टी आहे इथं?
दहा दोन दोनच लावायचे.
नसतं तसं, ती बारका डोट असते, छोटीशी बाटली असती.
ती बारकं होय.
हां.
मला.
आजार पडली का नाही, आजार पाडायचा प्रयत्न केला नाही, लई लक्ष नाही दिलं की सलाईन लावल्याशिवाय आजार होऊन जात नाही माझा.
हां, फाड नको. काय होते
लवकरात लवकर जर बघितलं तर लगेच बरं होतं, नाही लक्ष दिलं की डायरेक्ट सलाईनच लावावं लागतं.
मग? परवा दिवशी बी आलतो की अगं.
त्याच्या आधी तीन दिवस दुखत होतं थोडं थोडं पोटात, पण म्हटलं राहील, होतं कधी कधी तसं, म्हणून दोन तीन दिवस काय ध्यानात दिलं ना.
होय,
परवा दिवशी आलं दवाखान्यात.
आवाज कमी येतोय तुझा. सरांनी लावले आता तुला चांगला मोठा आवाज आला पाहिजे.
आणि परत तर काय मग दवाखान्यात जरी गोळ्या औषधं खाल्ल्या तर काय फरकच पडेना. सकाळी तर लई दुखत होतं सहा सात वाजता.
हम्म. बरं, आता थोडा असेल फरक काहीतरी थोडाफार.
बरं आहे, झोपली होती आता.
होय, बरं झोपतो. तुला काही टेन्शन देत नाही लय मी. चहा बी पिती का असं म्हणणार नाही काय.
नाही, चहावर लई डोळा आहे तुमचा.
बरं चालतंय, कर आराम मग. हं? दर्शू, हे दर्शू, दर्शू, ए पोरा बारक्या,
दर्शन काय झालं?
ए बारक्या पोरा,
लय झोप
का ग बसलंय का छोटलं पोरग चुंकुळ?
त्याला झोपू दे.
हं, झोपायचं का तुला बाळा? कसं वाटतंय दवाखान्यात? हं? बोल की काहीतरी. चला मग.
दर्शनला आणलंय सोबत, भांडणं करतात दोघं जण असले की.
हां, दोघं बी घरी ठेवली की वाद करते तिले.
आणि निम्मा जीव इकडं निम्मा जीव इकडं निम्मा जीव तिकडं म्हणल्यावर मग ह्याला घेऊन येत असतो बारका येश राहतो. ते बी म्हणत होता यायचंय मला, पण म्हणलं लय उशीर लागला, मग बसवलं त्याला घेऊन. आणि त्याने दम पण काढला नसता मला दवाखान्यात.
यशला नाही दम निघत, सारखा म्हणला असा चला घरी.
कधी जायचं घरी, पुन्हा जरी गेलं तरी कधी जायचं घरी विचारतो. राहायला आजीपासून दर्शनाला येऊन भांडणं करतात पोरं म्हणून.
चालतंय, चला मग दर्शू, बाय.